महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला, निसर्ग समृद्धतेने नटलेला आणि देवदेवतांच्या कृपाशीर्वादाने समृद्ध झालेला सिंधुदुर्ग जिल्हा येथील धार्मिक संस्कृतीमुळे जगभरात प्रसिद्ध आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची विशेष ओळख म्हणजे निळाशार लाभलेला अथांग सागर किनारा आणि देवदेवतांची आकर्षक व मनाला समाधान देणारी भव्य दिव्य अशी प्राचीन मंदिरे आणि या मंदिरातील पारंपरिक पद्धतीने साजरे केले जाणारे उत्सव हे होय. याच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यामधील पेंडूर हे मोठं निसर्गरम्य आणि सुंदर गाव आहे. एका बाजूला वेताळगड, लागूनच हनुमानचा डोंगर, सिद्धेश्वर मंदिर डोंगर, आपधारणा टेकडी या निसर्गरम्य डोंगरांच्या मध्ये वसलेले असे हे पेंडूर गाव. लागूनच भव्य अशी कर्ली खाडी व पर्यटन प्रसिद्ध धामापूर तलाव. गावातील असलेली पुरातन आणि जीर्ण अशी जैन धर्मीय लेणी, प्रसिद्ध श्रीदेव वेताळ, देवी सातेरी देवी, देव रवळनाथ पावणाई, श्रीदेव लिंगेश्वर इत्यादी प्राचीन मंदिरे. पेंडूर तलावाकाठी असलेले श्रीदेवी तिळंबादेवी मंदिर, परबवाडी येथील महापुरुष मंदिर, परबवंशाचे मसने वंश मंदिर तसेच भोसले वंश मंदिर, खरारे येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, पराड येथील दुर्गामाता मंदिर, भटवाडी आणि सोनारवाडी येथील ब्राह्मण देवालये, रायवाडी येथील म्हाळसादेवी मंदिर अशी विविधतेने नटलेली आणि प्राचीन परंपरा जपलेली आमची मंदिरे. तसेच पेंडूरचे निसर्गरम्य तलाव, आपधारणा टेकडी येथील पांडवकालीन ठेवा असलेल्या खाणाखुणा, प्रसिद्ध असा वेताळगड हे पेंडूर गावचे वैशिष्ट्य. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्रीदेव वेताळ सातेरी रवळनाथ पावणाई लिंग आदी देवस्थान ट्रस्ट पेंडूर, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. श्रीयुत शिवराम सावंत पटेल अध्यक्ष, श्री अमित कुलकर्णी सरचिटणीस, श्री सुनील परब खजिनदार, श्री दाजी सावंत विश्वस्त, श्री रमेश सावंत विश्वस्त, श्री दिलीप परब विश्वस्त, श्री प्रमोद सावंत विश्वस्त, श्री नंदकुमार परब विश्वस्त, श्री बिपिन परब विश्वस्त. पेंडूरगावच्या श्रीदेवी जुगाईच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक आमदार रवींद्र चव्हाण, भाजपा कार्यकारी अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश. अशा या पेंडूर गावात ऐतिहासिक परंपरा लाभलेला भावा आणि बहिणीच्या नात्याचा दैवी आनंद सोहळा म्हणजे दर तीन वर्षांनी भरणारा त्रैवार्षिक मांड उत्सव. हा तब्बल चौदा दिवस आणि तेरा रात्री अखंड चालू असणारा कोकणातील एकमेव जत्रोत्सव आहे. या जत्रोत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण राज्यभरात आणि लगतच्या गोवा राज्यातूनही सुमारे दहा ते बारा लाख भाविक भेट देतात आणि या संपूर्ण जत्रोत्सवाचे काटेकोर नियोजन श्रीदेव वेताळ देवस्थान समितीच्या वतीने केले जाते. मांड उत्सवाची सुद्धा एक ऐतिहासिक कथा आहे. पेंडूरगावचा ऐतिहासिक मांड उत्सव महाराष्ट्रात प्रसिद्ध असून यामागे एक रंजक कथाही सांगितली जाते. पेंडूरगावचे ग्रामदैवत श्रीदेव वेताळाची बहीण देवी जुगाई असून दर एक वर्षाआड म्हणजेच दर तिसऱ्या वर्षी स्वतः देव वेताळ हे आपल्या बहिणीला चौदा दिवसांसाठी माहेरपणाला घेऊन येतात.
देवी जुगाई चौदा दिवस माहेरी राहते आणि तिच्या माहेरपणाचाच काळ म्हणजेच मांड उत्सव होय. ज्या दिवशी मांडाची स्थापना करायची असते त्या दिवशी सर्व पाचही मानकरी, बारा चाकर आणि गावातील मंडळी दुपारी तीन वाजता एकत्र जमतात. पाचही मानकरी मंडळींची बोलणी झाली की मग श्रीदेव वेताळाच्या मूर्तीकडे उभे राहून देवाला गाराणे घालतात व श्रीदेव वेताळाचा कौल घेतला जातो. देवाचा कौल मिळाल्यानंतर लगेचच देवी आणण्यासाठी सर्व मानकरी ग्रामस्थ ढोल ताशांच्या गजरात खरारेवाडी येथे जातात आणि तेथील एका महिलेच्या अंगात श्रीदेवी जुगाईचा संचार होतो असे म्हणतात. त्यानंतर श्रीदेवी वेताळ सुद्धा संचारामध्ये स्वतः आपल्या बहिणीचा हात धरून ढोल ताशांच्या गजरात आणि मिरवणुकीने तिला माहेरी म्हणजेच स्वतःच्या मंदिरात घेऊन येतात. श्रीदेव वेताळच्या मंदिरात आल्यानंतर प्रथम पाटावर ओटी भरून तिची पूजा केली जाते आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने उत्सवास प्रारंभ होतो. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री दत्ता सामंत, शिवसेना जिल्हाप्रमुख सिंधुदुर्ग तथा उद्योजक. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक ॲडव्होकेट रुपेश केशव परुळेकर, नोटरी, भारत सरकार, वराड कुसर्वे, तालुका मालवण. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री दिलीप सावंत, अध्यक्ष, पेंडूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटी.
देवीचा त्रैवार्षिक मांडोत्सव जो पेंडूरला दरवर्षी दर त्रैवार्षिक मांडोत्सव हा भरला जातो. त्याचप्रमाणे यावर्षी देखील दिनांक दहा जानेवारीपासून दिनांक तेवीस जानेवारीपर्यंत तेरा रात्र आणि चौदा दिवस असा हा उत्सव, मांड उत्सव ज्याला म्हटलं जातं, तो इथे संपन्न होत आहे. आज जवळजवळ आठ ते दहा दिवस या मांड उत्सवाला झालेले आहेत. मांड उत्सवाची पार्श्वभूमी अशी की श्रीदेव वेताळ संचारूपी खरारे गाव येथे एका दलित समाजातील एका महिलेवरती ते वारं येतं, तो त्याच्या बहिणीचं वारं आहे असं समजलं जातं आणि तो आपल्या बहिणीला वाजत गाजत मानपानाने सन्मानाने तिला आपल्या मंदिरात आणतो. तिला चौदा दिवस तिची पूर्ण इथे सेवा होते. अहोरात्र जे म माहेरवासिनी ज्या पेंडूर गावातून ज्या बाहेर गेलेल्या आहेत त्या सगळ्या तिच्या सेवा करण्यासाठी गावामध्ये येतात आणि तिची मनोभावे सगळी त्या देवीची सेवा केली जाते. असा हा बहीण भावाच्या प्रेमाचा एक अनोखा असा हा मिलाप असतो, असा हा उत्सव असतो आणि तो एक उत्सव म्हणूनच पेंडूर गावात साजरा केला जातो. या अनुषंगाने अनेक गावातील जे बाहेर श शहरवासी जे ग्रामस्थ आहेत ते असंख्य ग्रामस्थ या उत्सवानिमित्त पेंडूर गावामध्ये येतात, त्या देवीची देवतेची मनोभावे सेवा करतात, त्यांचे मागणे मागतात आणि ते मागणे ह्या मांड उत्सवाला पूर्ण देखील होतं. या उत्सवाला जिल्ह्यातूनच नव्हे तर परजिल्ह्यातून आणि परराज्यातून, कर्नाटक, गोवा या राज्यातून आणि बऱ्याच परजिल्ह्यातून असंख्य भक्त भाविकगण या उत्सवानिमित्त पेंडूर गावी येतात. आजवर जवळजवळ या पूर्ण संपूर्ण तेरा रात्री आणि चौदा दिवसांच्या कालखंडात जवळजवळ आठ ते दहा लाख भाविक या दहा चौदा दिवसांच्या कालखंडात इथे येऊन जातात, नतमस्तक होतात. त्यांची जी काही एकंदर इथे येण्याची, वाहनांची, त्यांच्या देवदर्शनाची संपूर्ण व्यवस्था देवस्थान विश्वस्त ट्रस्ट समितीमार्फत अतिशय सुनियोजितपणे केली जाते. इथे निरनिराळ्या ठिकाणी त्यांच्या वाहनांसाठी पार्किंग सुविधा उपलब्ध केलेली आहे, जेणेकरून वाहनास कुठेही अडथळा होऊ होऊ नये आणि त्यांच्या सोयी सोयीसाठी त्यांना देवदर्शनही त्यांचं अत्यंत योग्य रीतीने व्हावं यासाठी रांगांची देखील उत्तम व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून कुठल्याही भाविकाला जास्ती वेळ न थांबता श्रींचं दर्शन हे अतिशय योग्य रीतीने व्हावं अशी व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबरीने जे काही महिला असतील, जे काही वृद्ध असतील, अपंग भाविक असतील त्यांच्यासाठी ताबडतोब व्यवस्था व्हावी या दृष्टीनेही समितीने नियोजन केलेलं आहे. तर अतिशय अशा प्रकारे हा पेंडूर गावामध्ये हा वेताळ देवाच्या बहिणीचा हा जो काही मानाचा सण आहे हा उत्सवाने अगदी दिव देव दिव दिवाळीसारखा अगदी साजरा केला जातो. आणि देवस्थान विश्वस्त समिती आणि पूर्ण पाच बारा मानकरी या देवतेच्या सेवेमध्ये चौदा दिवस संपूर्णपणे आपलं हे वाहून घेतलेलं असतात. तर माझी आपल्या अनुषंगाने असंख्य बाकीच्या अन्य भाविकांना देखील विनंती आहे की आपणही या श्रींच्या दर्शनासाठी यावं, देवीची ओटी भरावी, आपले मागणे मागणे मागावे आणि प्रचिती पाहावी. पुढील मांड उत्सवास ते अवश्य पुन्हा एकदा या देवतेच्या दर्शन घेण्यासाठी येतील अशी मला खात्री आहे. मांड उत्सवाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम म्हणजे आता आम्ही एक दोन ते तीन आम्ही असे नृत्य ठेवलेले आहेत की आम्ही ज्या जेणेकरून लोकसंस्कृतीला एक व्यासपीठ मिळावं, मांड उत्सवासारखं एक चांगलं व्यासपीठ त्यांना मिळावं या दृष्टीने आम्ही काल एक गोपनृत्याचा, लहान मुलांचा गोपनृत्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला होता. तो अत्यंत उल्लेखनीय आणि विलोभनीय असा कार्यक्रम, बहारदार कार्यक्रम काल झाला. त्याला असंख्य भाविक भक्त त्याला उपस्थित होते. त्याचबरोबरीने आज देखील आम्ही एक रोंबाट नावाचा नेरूरचा मांड उत्सव आहे तो देखील आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर उद्या आणि एक आणि बुधवारी असे आम्ही दोन, एक धनगर बांधवांचं एक लोककला आहे, त्यांची एक गजानृत्य ज्याला म्हटलं जातं त्या ते देखील आम्ही ठेवलेलं आहे. त्याचबरोबरीने देवगड येथील हिंजवडे येथील एक समय नृत्य आहे ते देखील आम्ही ठेवलेलं आहे. याचा उद्देश एकच की ज्या काही लोककला आहेत त्याला एक व्यासपीठ मिळावं आणि त्या व्यासपीठातून ते एक राज्याच्या व्यासपीठावर जावं, त्यांचं एक नाव व्हावं या अनुषंगाने ते आम्ही ठेवलेले आहेत. त्याचबरोबरीने आम्ही प्लॅस्टिक निर्मूलनासाठी राज्य शासन राज्य शासनाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतीच्या सहकार्याने प्लॅस्टिक निर्मूलन ही जी काही एक योजना होती किंवा सरकारचा कायदा होता त्या अनुषंगाने आम्ही सर्व दुकानदारांना विनंती केली की त्यांनी प्लॅस्टिकच्या पिशव्या कमीत कमी वापराव्यात किंवा वापरूच नये आणि कापडी पिशव्यांचा वापर करावा. तर मला सांगायला आनंद वाटतो की त्या आमचा जो उद्देश होता की प्लॅस्टिक निर्मूलन किंवा प्लॅस्टिकची कमीत कमी वापर, जवळजवळ नव्वद टक्के त्याला आम्ही सफल झालेलो आहोत असं मला या ठिकाणी वाटतं. या पेंडूरच्या त्रैवार्षिक मांड उत्सवानिमित्त नेहमीच असंख्य राजकीय नेते मंडळी या कार्यक्रमास हजर राहतात, आवर्जून हजर राहतात. त्यांना आमंत्रण मिळो न मिळो हा त्यांचा स्वतःचा एक श्रद्धेचा विषय आहे, हे त्यांचं श्रद्धास्थान आहे, हे त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे आणि त्यांना त्याची प्रचिती देखील आलेली आहे. त्याच अनुषंगाने काल परवा विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुलजी नार्वेकर साहेब ते या मांड उत्सवास उपस्थित होते. त्यानंतर अनेक असंख्य तुमचे सरकारी पदाधिकारी असतील, वरिष्ठ पदाधिकारी असतील, ते देखील या कार्यक्रमास उपस्थित राहून गेलेले आहेत. आता उद्या किंवा परवा आपले लाडके खासदार श्री नारायण राणे साहेब ते देखील आहेत. त्याचबरोबर पालकमंत्री नितेश राणे साहेब, आमचे लाडके आमदार श्री निलेशजी राणे साहेब ते देखील पुढील दोन दिवसात या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबरीने आमचे पेंडूर गावाचे सुपुत्र आणि आमचे सर्वांचे लाडके आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब ते देखील बावीस तारखेला सहकुटुंब सहपरिवार देवदर्शनाचा लाभ घेणार आहेत. त्याचबरोबर वैभवजी नाईक असतील, विनायकजी राऊत असतील, असे असंख्य पक्षाच्या पलीकडे जाऊन जे काही मान्यवर आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ते या मांड उत्सवास उपस्थित राहणार आहेत आणि देवदर्शनाचा लाभ घेणार आहेत. मंगळवार दिनांक एकवीस तारखेला देवस्थानमार्फत इथे दीपोत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दीपोत्सवाच्या कार्यक्रमाच्या वेळेस जागोजागी असंख्य लाखो दिव्यांची इथे पूर्ण रोषणाई असते. संपूर्ण मंदिर परिसर, मंदिर आवार आणि रस्त्याचा भाग देखील त्या रोषणाईमध्ये चमकलेला असतो. त्या अनुषंगाने असंख्य भाविक भक्त त्या दिवशी इथे येण्याची शक्यता आहे, नव्हे ते येणारच आहेत. त्या दृष्टीने भाविकांची एक देवदर्शनाची स्वतंत्र एक व्यवस्था निर्माण केलेली आहे. वाहनांची व्यवस्थित निराळ्या मार्गे त्यांची एक सोय करण्यात आलेली आहे, जेणेकरून त्या प्रकाशमान दिवे यांना कुठली त्यांची अडथळा होणार नाहीत आणि भक्त भाविक त्यांचा येण्या जाण्याचा मार्ग सुकर होईल, वाहनांची व्यवस्था सुकर होईल. अनुषंगाने समितीने सगळ्या माध्यमातून एक सुनियोजित असा एक प्लॅन आखलेला आहे आणि तो कार्यान्वित त्या दिवशी होणार आहे. आंगणेवाडी, कुणकेश्वर ह्या ज्या मोठ्या यात्रा भरल्या जातात आपल्या जिल्ह्यामध्ये, अगदी त्या खालोखाल हा देवीचा त्रैवार्षिक मांड पेंडूर येथे भरला जातो. परंतु एकंदर याचा कालावधी तेरा रात्र आणि चौदा दिवसांचा असल्यामुळे भक्त भाविकगण आपापल्या सोयीनुसार इथे येत असल्यामुळे त्यांची नीट गणना होत नाही, तरीसुद्धा अंदाजे आठ ते दहा लाख भक्त भाविक इथे येऊन जातात. माझी अशी जिल्हा प्रशासनाला अशी एक विनंती आहे किंवा माझी मागणी आहे की त्यांनी देखील आमच्यासोबत हातात हात घालून या कार्यक्रमाचं, या या यात्रेचं एक आयोजनामध्ये आमच्यासोबत ते आले तर अतिशय सुंदर नीटनेटका कार्यक्रम आपण आपण करू शकू. आणि ज्या ठिकाणी शासन आपल्या पाठीशी उभे राहते त्या ठिकाणी तो कार्यक्रम अतिशय योग्य रीतीने पार पाडला जातो. त्यामुळे एक देवस्थानचा सरचिटणीस या नात्याने माझी शासनाला विनंती आहे आपल्या माध्यमातून की शासनाने देखील ह्या यात्रेचं महत्त्व ओळखून आणि ह्याने निर्माण होणाऱ्या ज्या काही रोजगाराच्या संधी असतील किंवा लोकांचं जे अर्थकारण असेल त्या गोष्टीकडे पण या शासनाने लक्ष द्यावं आणि आमच्यासोबत हातात हात मिळवून एक ह्या यात्रा अतिशय उत्तम रीतीने अजून किती चांगल्या पद्धतीने करता येईल त्या दृष्टीने आम्हाला सहकार्य करावं, मदत करावं अशी आमची मागणी आहे.
पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सुमित अरुण सावंत, उपसरपंच, ग्रामपंचायत खरारे पेंडूर. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री आतिक शेख, सामाजिक कार्यकर्ते. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक श्री गणेश वाईरकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपजिल्हाध्यक्ष, सिंधुदुर्ग. मांडाच्या तिसऱ्या दिवशी पाच मानकरी बारा देवसेवक यांच्या मानाच्या ओट्या देवीला भरल्या जातात. त्या वेळेपासून सतत बारा दिवस म्हणजे मांडाच्या समाप्तीपर्यंत उत्सवाला येणारे भाविक श्रीदेव वेताळ मंदिर व श्रीदेवी सातेरी मंदिरातील देवीच्या मांडाकडे खणा नारळाची ओटी भरतात. या उत्सवाला गावातील प्रत्येक घरातील थोरा मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत तसेच माहेरवाशिणी, पै पाहुणे, मित्रमंडळी, प्रामुख्याने मुंबईतील मित्रमंडळी आपल्या परिवारासह देवीच्या मांड उत्सवात सामील होतात. जसा दर बारा वर्षानंतर कुंभमेळा मोठ्या गर्दीत साजरा होतो, अगदी त्याचप्रमाणे पेंडूरमध्ये दर तिसऱ्या वर्षी श्रीदेव वेताळ, श्रीदेवी सातेरी आणि देवी जुगाईच्या कृपेने जणू भक्तांचा कुंभमेळाच भरतो. या चौदा दिवसात पेंडूर गावचा कोणताही रहिवासी शक्यतो इतर गावात मुक्काम करत नाही. तो कितीही उशीर झाला तरी गावाकडे आपोआप ओढला जातोच. ज्याप्रमाणे देव भक्ताच्या भेटीला आसुसलेला असतो, तसेच गावचा रहिवासी तो गावात असू दे किंवा मुंबई, पुणे किंवा परदेशात राहत असू दे, तो या चौदा दिवसात एक दिवस तरी देवीच्या भेटीला येणार म्हणजे येणारच. माहेरवाशीण देखील या काळात आपल्या देवाच्या आणि देवीच्या भेटीला यायला उत्सुक असतात. गावातील एकही घर असे भेटणार नाही की कोणाच्या घरात मुंबईकर किंवा पै पाहुणे या मांड उत्सवासाठी आले नाहीत. सर्वत्र लोकांची गर्दीच गर्दी असते. गावातील सर्व लोकही दारी आलेल्या पाहुण्यांचे स्वागत मोठ्या उत्साहाने व न कंटाळता न थकता करत असतात. दारी आलेला पाहुणा देवाच्या रूपात आपल्या दारी येतो अशी सर्व पेंडूरवासियांची श्रद्धा आहे. म्हणूनच त्याची सेवा हीच ईश्वर सेवा मानून लोक त्याच मानाने आलेल्या पाहुण्यांचे स्वागत करतात. नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी गेलेल्यांची बंद घरे देखील या चौदा दिवसांमध्ये भरलेली असतात. श्रीदेव वेताळ त्याची बहीण श्रीदेव जोगाईला माहेरपणासाठी वाजत गाजत श्रीदेव वेताळ मंदिरात घेऊन येतो आणि तिथे तिची खणा नारळाने ओटी भरून तिला चौदा दिवसात आपल्या मंदिरात लोकांच्या दर्शनासाठी थांबवतो. चौदा दिवसांनी तिची विधिवत सेवा करून तिला तिच्या घरी पुन्हा सुखरूप सोडतो. असे हे बहीण भावाचे नाते दृढ करतो. चौदा दिवस पेंडूरमध्ये प्रति पंढरपूरच निर्माण झालेले असते आणि भक्तांचा मेळा जमलेला असतो. पेंडूर मांड उत्सव चौदा दिवस आणि तेरा रात्री अखंड सुरू असतो. असा दीर्घकाळ चालणारा जत्रोत्सव केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातही प्रसिद्ध आहे. विशेष म्हणजे ज्या पौष महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोणत्याही देवस्थानचा उत्सव होत नाही, त्याच काळात दर तिसऱ्या वर्षी पौष महिन्यात पेंडूरमध्ये सतत चौदा दिवस हा मांड उत्सव भरविला जातो. या वैशिष्ट्यामुळे देवीच्या या मांड उत्सवाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे. यंदाच्या चालू असलेल्या देवीच्या मांड उत्सवासही आतापर्यंत लाखो भाविकांनी भेट देऊन दर्शन घेतलेले आहे. आकर्षक विद्युत रोषणाई आणि लक्षदीपोत्सव हा लक्षवेधी कार्यक्रम पेंडूर मांड उत्सवाचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. या दिवशी मंदिरात आणि मंदिर परिसरातील रिकाम्या जागी दीप प्रज्वलित केले जातात. आकर्षक अशी फटाक्यांची सुंदर आतिषबाजी केली जाते. उत्सव काळात संपूर्ण पेंडूर गाव हा भक्तिमय झालेला असतो. गावातील युवक स्वयंस्फूर्तीने सर्व प्रकारचे नियोजन करण्यात अग्रेसर असतात. श्रीदेव वेताळ, सातेरी, रवळनाथ, पावणाई, लिंग आदी देवस्थान ट्रस्ट पेंडूरची कमिटी मांड उत्सव यशस्वी होण्यासाठी दिवस रात्र मेहनत घेत असते. त्यांना सर्व मानकरी, गावकरी यांचे बहुमोल सहकार्य लाभते. या उत्सवाला विविध राजकीय पक्षांचे पुढारी, नेते, मंत्री, जिल्ह्यातील मातब्बर व्यक्ती, प्रशासकीय अधिकारी आवर्जून भेट देतात. जत्रेच्या निमित्ताने खेळणी, खाद्यपदार्थ, मिठाई यांची दुकानेही मोठ्या प्रमाणामध्ये लावली जातात. या निमित्ताने लाखो रुपयांची आर्थिक उलाढाल होऊन रोजगार निर्मिती होण्यास मदत होते. मांड उत्सवाच्या काळात एक दिवस आड वेताळ मंदिरातील दिंडी सातेरी मंदिरात जाते, तर दुसऱ्या दिवशी सातेरी मंदिरातील दिंडी वेताळ देवीच्या भेटीला येते. हा विलक्षण सोहळा पाहण्यासाठी लोकांची अलोट गर्दी असते. ज्यावेळी वेताळ देवाची पालखी सातेरी देवीच्या भेटीसाठी जाते, त्यावेळी वाटेत सुरंगी फुलाच्या झाडाकडे एक अद्भुत शक्ती देवाला सातेरी देवीच्या भेटीला जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करते, पण देव त्या शक्तीवर मात करत सातेरी देवीच्या भेटीसाठी जातातच. हा विलक्षण क्षण पाहण्यासाठी भक्तगण त्या ठिकाणी तोब्बा गर्दी करतात. पालखी मंदिरात आल्यानंतर लोकांची गाराणी ऐकून त्यांच्या शंकांचे निरसन केले जाते. ज्यांना ज्यांना त्याचा अनुभव येतो ते ते भक्तगण पुन्हा दुसऱ्या मांडाला येऊन आपल्या नवसाची फेड करून जातात.
त्यामुळे दिवसेंदिवस मांड उत्सवाची महती संपूर्ण राज्यात आणि राज्याबाहेर सुद्धा प्रतिवर्षी उंचावत आहे. खरं तर पेंडूर गावाचं धार्मिक महत्त्व आठव्या दशकापासून असून जैन धर्मीयांच्या ग्रंथामध्येही याचा उल्लेख आहे. कुणकेश्वर, आंगणेवाडी या श्रद्धास्थानांच्या यात्रेच्या दिवशी जी भाविकांची अलोट गर्दी जमते, त्याच प्रमाणात पेंडूरच्या मांड उत्सवासही भाविकांची गर्दी जमते. त्यामुळे पेंडूर हे धार्मिक पर्यटन स्थळ आणि ऐतिहासिक वारसा लाभलेले पुरातन गाव म्हणून महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारत देशाच्या पर्यटन नकाशावर पुढे येत आहे, हे मात्र निश्चित. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक सौ वैष्णवी विष्णू लाड, ग्रामपंचायत सदस्या, ग्रामपंचायत खरारे पेंडूर. पेंडूर येथील देवीच्या त्रैवार्षिक मांड उत्सवास येणाऱ्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. स्वागतोत्सुक ओम गणेश साई हॉल, मालवण कट्टा, राजमाता जिजाऊ सभागृह, ओरोस. संपर्क माडिये चौऱ्याण्णव बावीस सदतीस सत्त्याण्णव दहा आणि अठ्ठ्याण्णव बावीस बेचाळीस बेचाळीस अठ्ठावन्न.